नमस्कार मित्रांनो, C H अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आमचं चॅनल स्पर्धा परीक्षा विश्वातील नवीन नवीन माहिती आपणासाठी घेऊन येत असतं. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर जिल्हा परिषदमधील विविध पदाची भरती प्रक्रिया ही पार पडलेली आहे, त्यासाठीची परीक्षा ही पार पडलेली आहे आणि बहुतांश पदाचे निकाल हे जाहीर झालेले आहेत आणि काही पदांची कागदपत्र पडताळणीसुद्धा झालेली आहे आणि जे मोठे पदे होते संख्येने त्यांची कागदपत्र पडताळणी सुरू आहे. काही जिल्हा परिषदची पडताळणी कागदपत्र पडताळणी बाकी आहे. तर या अनुषंगाने महत्त्वाची अशी कागदपत्र पडताळणीची कागदपत्रे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ पाहत असाल तर शेवटपर्यंत पहा, तरच आपणास सर्व माहिती समजून जाईल. कोणी स्किप करू नका, स्टार्ट टू एंड हा व्हिडिओ पहा. आपल्या मनात असलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर यातून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर याआधी एक फॉर्म आणि कागदपत्र पडताळणीवर व्हिडिओ बनवलेला होता, परंतु तो थोडक्यात होता. आता डिटेल पाहणार आहोत प्रत्येक पॉईंट कागदपत्र पडताळणीचे संदर्भात. तर जिल्हा परिषदमधील विविध पदासाठीच्या कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे ऑब्लिक प्रमाणपत्रे. क्रमांक एक, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र. तर एक स्वयंघोषणापत्राचा फॉर्मॅट आहे ज्यावर फोटो लावून माहिती भरून सही करायची आहे. त्यात अर्जदाराने आपण अर्ज सादर करते वेळेस जी माहिती भरली आहे ती सर्व बरोबर आहे असं स्वयंघोषणापत्र स्वतःच्या सहीने द्यायचं आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेचा पुरावा क्रमांक दोन. तर उमेदवाराने अर्जात भरलेल्या पात्रतेचे सर्व पुजा पुरावे हे कागदपत्र पडताळणी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यास सादर करायचे आहेत. म्हणजे ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या पदासाठी जी पात्रता आहे त्या पात्रतेसंदर्भातील सर्व डॉक्युमेंट्स कागदपत्रे हे सादर करायचे आहेत. त्यानंतर पुढे वयाचा पुरावा. तर वयाच्या पुराव्यामध्ये टी सी म्हणजेच लिव्हिंग सर्टिफिकेट, त्यानंतर दहावी पासिंग सर्टिफिकेट आणि जन्मदाखला या तिन्हीपैकी एक पुरावा आवश्यक आहे. त्यानंतर वयाच्या पुराव्याबाबतीतसुद्धा टी सी, त्यानंतर जन्मदाखला आणि त्यानंतर दहावी पासिंग सर्टिफिकेट ज्यावर जन्मतारखेचा उल्लेख आहे. तर जन्मतारखेच्या बाबतीत ज्या पुराव्यावरील जन्मतारीख ही बरोबर आहे तोच पुरावा आपण सादर करा. काही उमेदवाराच्या बाबतीत एका डॉक्युमेंटवर चुकलेली असू शकते व दुसऱ्या डॉक्युमेंटवर दुसरी जन्मतारीख असू शकते. तर सर्व डॉक्युमेंटवर जी जन्मतारीख आहे तोच पुरावा तेथे दाखवा.
त्यानंतर पुढे क्रमांक पाच, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस, जे ओपनमधील आर्थिक दुर्बल घटक आहेत ओपन कॅटेगरीमधील, तर त्यांच्यासाठी हे दहा टक्के ई डब्ल्यू एस आरक्षण दिलेलं आहे. तर ज्या उमेदवारांनी ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून अर्ज केलेला आहे, ज्यांनी अर्ज केलेला आहे अशाच उमेदवाराच्या बाबतीत हे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे. इतर उमेदवारांना हे प्रमाणपत्र लागू राहणार नाही. ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र ज्या वर्षात आपण अर्ज केलेला आहे त्या आर्थिक वर्षातील व्हॅलिड असणं गरजेचं आहे, हे पण इथं सर्वांनी लक्षात घ्या. त्यानंतर राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र. तर रिझर्व्ह कॅटेगरी म्हणजे राखीव प्रवर्गातून ज्यांनी अर्ज केलेला आहे, म्हणजे यात V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C यांचा समावेश होतो. तर ई डब्ल्यू एस आणि ओपन कॅटेगरीला जात प्रमाणपत्र लागू नाही. त्यानंतर पुढे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील. तर आत्ता जे आपण राखीव प्रवर्ग सांगितले O B C, V J A, N T B, N T C, N T D, S B C, तर यांच्यासाठी ज्या वर्षात फॉर्म भरला त्या आर्थिक वर्षातील नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र म्हणजे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचं प्रमाणपत्र हे या कॅटेगरींच्या उमेदवारांना सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. अपंग म्हणजे दिव्यांग उमेदवाराने जर दिव्यांग कॅटेगरीतून फॉर्म भरला असेल तर त्या संबंधित दिलेल्या नमुन्यामधील दिव्यांग प्रमाणपत्र हे कागदपत्र पडताळणी वेळेस सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा. एखाद्या उमेदवाराने माजी सैनिक कोट्यातून अर्ज केला असेल, जर तो माजी सैनिक आहे आणि त्यांनी माजी सैनिक कोट्यातून त्यांनी अर्ज केला असेल तर त्यांना अशा बाबतीत माजी सैनिक प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर क्रमांक दहा, खेळाडूसाठीच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. तर काही खेळाडू उमेदवार असतील ज्यांनी खेळाडू आरक्षणामधून, जे की समांतर आरक्षण आहे, या आरक्षणामधून जर अर्ज केला असेल तर पात्र नमुन्यातील खेळाडू प्रमाणपत्र हे कार्यालयास कागदपत्र पडताळणीवेळी सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. तर अनाथ उमेदवाराच्या बाबतीत महिला व बालविकास विभागाकडून अनाथ प्रमाणपत्र दिलं जातं. अशा बाबतीत संबंधित अनाथ उमेदवारांनी योग्य नमुन्यातील अनाथ प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीसाठी सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढे महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्र हे सर्वच उमेदवारासाठी लागू आहे. अर्ज केलेल्या सर्व उमेदवारांना महाराष्ट्र राज्याचा अधिवास असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर क्रमांक तेरा, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकरणाचा विहित नमुन्यातील दाखला. तर जी महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर आहे येथील बेळगाव, निपाणी, कारवार, बिदर, भालकी या शेजारील आठशे पासष्ट गावं ज्यांना अर्ज करण्यासाठी परवानगी आहे अशा या भागातील उमेदवारांनी जर अर्ज केला असेल तर तेथील सक्षम प्रा त्यांना सक्षम प्राधिकरणाने दिलेला पुरावा म्हणजेच प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक राहील. त्यानंतर विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा म्हणजेच गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट हे सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर मराठी भाषेचा ज्ञान असल्याचा पुरावा. तर या मराठी भाषेचं ज्ञान असल्याच्या पुराव्याबाबतीत बऱ्याच उमेदवारांना प्रश्न पडलेला असेल की कोणतं प्रमाणपत्र सादर करायचं आहे. तर यासाठी काही विशेष प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही आहे. तर मराठी भाषेच्या भाषेचे ज्ञान असल्याच्या पुराव्याबाबतीत एम पी एस सीने जी माहिती दिलेली आहे त्यानुसार दहावी बारावीला मराठी भाषा विषय घेऊन परीक्षा पासिंग परीक्षा पास झाल्याचं प्रमाणपत्र ज्याला आपण सनद म्हणतो ते, किंवा उच्च शिक्षण ज्यामध्ये डिग्रीमध्ये मराठी भाषा घेऊन डिग्री कंप्लीट केली असेल तर ते तो सुद्धा पुरावा इथे सादर करणं आवश्यक आहे. यापैकी एक मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा म्हणून सादर करता येईल. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन म्हणजेच लहान कुटुंब असल्याचं प्र प्रमा प्रमाणपत्र किंवा प्रतिज्ञापत्र जे आपण स्वतः आपल्या हाताने भरून स्वतः स्वाक्षरी करायचे आहे. हे कुठून मिळत नाही किंवा कुठून निघत नाही, हे आपणच माहिती भरून स्वयं घोषणापत्र द्यायचं आहे की मला एवढे एवढे मुलं आहेत, कारण दोन हजार पाच नंतर तीन मुलं असतील तर नोकरीसाठी उमेदवार पात्र ठरत नाही, त्यामुळे हे प्रमाणपत्र सर्वांकडून घेतलं जातं. त्यानंतर पुढे पदवीधर पदविकाधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र. तर हे पदवीधर पदविकाधारक हे उमेदवार बहुतांश आता राहिलेले नाहीत, ते एजबार झालेले आहेत. नवीन उमेदवाराच्या बाबतीत काहीकडून चुकून यामध्ये अर्ज भरण्यात गेलेला आहे, कारण पदवीधर अंशकालीन असल्याचं प्रमाणपत्र म्हणजेच पदवीधर आहे का असं काहींचा समज झाला आणि त्यांनी क्लिक केलं असावं. तर अशा उमेदवाराच्या बाबतीत ज्यांनी चुकून पदवीधर अंशकालीनमधून फॉर्म भरलेला आहे अशा बाबतीत जर त्यांचा स्कोअर चांगला असेल म्हणजे मेरिट कॅटेगरी जनरल किंवा जनरलमध्ये येत असेल तर त्यांना तिकडून पात्र केलं जाईल.
हे पण येतं लक्षात घ्या. त्यानंतर M S C I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र. तर काही पदाच्या बाबतीत M S C I T प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे, जसं की ग्रामसेवक, आणि काही पदाच्या बाबतीत M S C I T सादर करणं आवश्यक नाही, जसं की आरोग्यसेवक, आरोग्यसेविका व इतर काही पदे असतील. तर अशा जेथे आवश्यक आहे त्यांना सादर करणं M S C I T बंधनकारक आहे आणि ज्या पदासाठी नाही त्यांना दोन वर्षात पास करायचं आहे. म्हणजेच ज्यांनी M S C I T pass केलेली असेल आणि आपल्याकडे जर उपलब्ध असेल तर सादर केली तर काही अडचण नाही, पुढे तुम्हाला पास करण्याची गरज नाही किंवा नव्याने सादर करण्याची गरज नाही. त्यानंतर टंकलेखन प्रमाणपत्र म्हणजेच टायपिंग सर्टिफिकेट, जे वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक म्हणून परीक्षा दिली असेल त्यांच्यासाठी हे प्रमाणपत्र आहे. त्यानंतर लघुलेखक सॉरी लघुलेखन प्रमाणपत्र म्हणजे स्टेनोग्राफर. स्टेनोग्राफरसाठी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांची कागदपत्र पडताळणी असेल तर त्यांच्यासाठी स्टेनोग्राफर प्रमाणपत्र लागू होतं. त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र. अनुभव प्रमाणपत्राच्या बाबतीत ज्या पदासाठी अनुभव कंपल्सरी आहे, म्हणजे पात्रतेमध्ये पदासाठीची जी पात्रता दिली आहे त्यामध्ये अनुभव प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे असं दिलेलं आहे, त्यांनी प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. आणि ज्या पदाच्या बाबतीत अनुभव सर्टिफिकेट लागू नाही आहे अशा बाबतीत सादर नाही केलं तरी चालेल, कारण ते इसेन्शियल नाही आहे. आणि जर एखाद्याकडं असेलच अनुभव प्रमाणपत्र व्हॅलिड तर ते सादर करू शकतात, पण ज्यांना लागू नाही आहे त्यांनी सादर नाही केलं तरी काही अडचण नाही, हे पण येथे लक्षात घ्या. तर आणखी काही अशा या संबंधात प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनला क्लिक करा. याआधी पण आम्ही एक व्हिडिओ बनवला होता, पण तो एकत्रित व्हिडिओ होता आणि खूप मोठा होता आणि कागदपत्र त्यामध्ये थोडक्यात सांगितलेली होती, परंतु थोडे आपण या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये घेतलेला आहे. त्यामुळे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.